सोलापुरात मतमोजणी केंद्रासह दोन हजार पोलिसांचा बंदोबस्त; गोदाम परिसरात जमावबंदी. सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी सोलापूर शहरातील रामवाडीतील शासकीय गोदामात आज तारीख चार जून सकाळी आठ पासून सकाळी आठ पासून सुरू होणार आहे. मतमोजणीच्या दिवशी सोलापूर शहरात सुमारे दोन हजार पोलिसांचा बंदोबस्त असणार आहे. गोदामाच्या शंभर मीटर परिसरात जमावबंदीचा आदेश निकाल जाहीर होईपर्यंत लागू करण्यात आला आहे. तसेच विनापरवानगी मिरवणुका, रॅली काढण्यावर निर्बंध असणार आहेत. सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघाच्या मतमोजणीसाठी रामवाडी गोदाम परिसरात पाच पेक्षा अधिक व्यक्तींना एकत्र फिरण्यावर निर्बंध असणार आहेत. सोलापूर शहरात सुमारे दोन हजार पोलीस बंदोबस्तासाठी असणार आहेत. यात काही पोलीस अधिकारी व कर्मचारी हे साध्या वेशात शहरात फिरणार आहेत. सोलापुरात एस आर पी एफ एक तुकडीही दाखल झाली आहे. कायदा हातात घेऊन सोलापूर शहराची शांतता आणि सुव्यवस्था बिघडेल असे कृत्य कोणीही करू नये, असे आवाहन पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी केले आहे. कायद्याचे उल्लंघन करणाऱ्यांविरुद्ध कठोर कारवाई केली जाणार आहे. परवानगीशिवाय विजयी मिरवणुका किंवा रॅली काढण्यास बंदी असणार आहे. विनापरवाना मिरवणूक काढल्यास कायदेशीर कारवाई करण्याचा इशारा पोलिसांनी दिला आहे. रामवाडी गोदाम परिसराच्या शंभर मीटर अंतरात कलम एकशे चव्वेचाळीस लागू आहे. त्यामुळे त्या ठिकाणी कोणीही जाऊ नये. त्या ठिकाणी कोणी आल्यास पोलीस त्यांच्यावर कारवाई करू शकतात. लोकसभेचा निकाल ऐकण्यासाठी सोलापूर शहरात तीन ठिकाणी सोय करण्यात आली आहे. जांभीर चौकातील स्पीकरवरून लोकांना पाच कंदील चौक, मोदी चौक, मसिहा चौकापर्यंत निकाल ऐकता येईल अशी व्यवस्था करण्यात आली आहे. सोलापूर मतदारसंघात काँग्रेसकडून प्रणिती शिंदे आणि भाजपकडून आणि भाजपकडून राम सातपुते, तर माढ्यात भाजपचे विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना राष्ट्रवादीकडून धैर्यशील मोहिते पाटील निवडणुकीच्या मैदानात उतरले आहेत. त्या दोन्ही बाजूने तुल्यबळ लढाई झाली आहे. त्यामुळे सोलापूर आणि माढ्याच्या निकालाकडे सर्वांचेच लक्ष असणार आहे.